चला, आम्ही बाहेरच्या साईडला आलोय.
किती किलोमीटर काय
हे बघा, डेकोरेशन केलेलं ते 20 रुपये
हा
काम चालू आहे इथं बाकी.
7-8 दिवस राहत.
आता इथनं आम्हाला 2 किलोमीटरच आहे फक्त मंदिर. दर्शन वगैरे करायचे आम्हाला.
काय करायचं
दर्शन हा मंदिराला यायला चार्जिंग केली थोडी आम्ही इथं आतमध्ये फोनला.
बघितलं का?
इकडं काम चालू आहे रोडचं. इकडनं तुम्ही फिरून पण तिकडच्या साईडने जाऊ शकता. इकडे गाड्या वेड्या आहेत, तुम्हाला रिक्षा वगैरे ते का इथं जायला डायरेक्ट मंदिराला. आम्ही जाणार आहे चालत, 2च किलोमीटर आहे, कारण जास्त नाही आहे. या काय आमची गँगमधले 2च जण आहे आणि मी एक. चला,
चालत चाललोय आपण आता.
ऑन the way bye रोडने चाललोय आता आम्ही.
हा भाऊच्या मार्गदर्शनाखाली.
रिक्षावाल्यांना कल्टी दिली आम्ही.
हा रिक्षावाले विचारत होते येत आहे का, येत आहे का, येत आहे का, कुठं येत आहे का, आपण कशाला आलोय इथं सांगा.
आम्ही आलोय वारीला आणि तुम्ही तुम्हाला आम्हाला रिक्षा नेणार आहे, परवडतंय का आम्हाला?
हा मग रिक्षा नाही, अरे पटतंय का मग?
पटते का आम्हाला? एवढं स्ट्रगल केलेलं आमचं सगळं पाण्यात घालवलं.
भाऊ आमचा 1500 किलोमीटर गेलता कन्याकुमारीपर्यंत, आम्ही 25 मिनिटं जाणार नाही. हा 2 किलोमीटर आम्ही चालू शकत नाही.
2 किलोमीटर फक्त रे, फक्त 2 किलोमीटर.
हा मग काय आम्ही भाऊ बरोबर फिरलो आणि काय आम्ही भाऊकडून शिकलो.
हा अरे
डीसी भाऊ, डीसी भाऊ भारत देश विनय ऐकतो ना.
त्याला भूक लागली म्हणता म्हणते दावणगिरीमध्ये बसूया खायला, नाश्ता करायला.
हा मग
आता आम्ही इथं नाश्ता करतो थोडा आणि मग बघू डोसा बिसा खातो जरा. आम्ही डोसा खायला घेतलाय. म्हणते पोट भरून का, भाऊ तिकडे बसलाय.
एकदम भाऊ
जाऊ दे. नाश्ता करून निघलोय आम्ही आता मंदिराकडे.
नाश्ता करून.
मस्त पोट भरलंय, पोट भरलंय ना.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी. बघू आता
रामकृष्ण हरी.
दर्शन घेतो आम्ही माऊलींचं.
दर्शन घेतो आम्ही.
चल शाळेत. हा बघ कसे करतात शाळेत मस्त. चला पालखी चालले रे.
जय हरी.
अरे छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे पोहोचले आम्ही आता. फिरून नाही का म्हणजे असं चौकात ना. इकडे बंदच दिसतं रोड आहे काय. इथं श्रीकृष्णाचं मंदिर आहे. इथं दूरवाला आलाय वाटतं, दूर सोडतोय.
तर आम्ही थोड्या वेळाने दर्शनाला येईल वाटलं तर. पहिलं आम्ही बघतोय पुढे जाऊन. हे आहे बंद आहे सगळा रोड इकडच्या साईडला गाड्यांसाठी, आपण जाऊ शकतो. पोहोचलो आम्ही मंदिराच्या इथं. इकडं लाईन दिसते, गर्दी इकडं.
काय आलं?
म्हणलं पोहोचलोय आपण, तेच सांगतोय. आता इथनं आम्ही बघतो दर्शनाचं कुठनं जायला लागल, तिथं दर्शन घेऊन. आम्ही नदीच्या इकडे आलोय खाली, तिकडे लय गर्दी आहे, थोड्या वेळाने येणार दर्शनाला जाणार आहे आम्ही तिथं. नदीच्या साईडला पण आलोय, तिकडं पण लयच गर्दी.
आलो आम्ही आता इंद्रायणीच्या तीरी, इंद्रायणी नदीच्या काठावर आहे आम्ही आता.
गर्दी कशी आपण सगळीकडे गर्दी, सगळीकडं.
गर्दी बघा ना तुम्ही.
आज आत्ताच एवढी गर्दी आहे, नंतर पालखी आल्यावर मग तर काय खरंच नाही, थांबायला जागा नसणार नंतर आम्हाला, आम्हाला नाही कुणालाच नसणार. हे गर्दी, कारण कंटिन्यू चालू आहे गर्दी. तर इकडं जागा बघायला आलो तुम्ही नाही का, कारण तिथं ऊन यायला लागले ब्रिजच्या. लय लांब आलोय, दाखवतो इकडच्या साईड कुठून आलोय ते दाखवा. दिसते का हे समोर हे तीन मंदिर, हे हे तीन मंदिर तिथून आलोय आम्ही चालत इकडून, ह्याच्या साईड साईडने, ह्याच्या साईड साईडने आलो, इकडनं इकडनं आलो, इकडनं इकडं इकडं या ब्रिजवरनं इकडं आलोय, या ब्रिज खाली. इथं आम्ही या ब्रिज खाली ह्यामुळे आलोय फक्त की आम्हाला ऊन होतं, कुठं सावली भेटत नव्हती झोपायला बसायला. म्हणलं इकडं ब्रिजवर, ब्रिजच्या खाली दिसते म्हणून आम्ही आलो होतो. एवढ्या लांब आम्ही चालत आलो, पण आल्यावर कळलं की थोडी सावली आहे, नीट बसायला पण जागा नाही. आम्ही आथरायला पण काय नाही आणलेलं, टेंटमध्ये आहे तेवढंच सामान. टेंट खोललं की ते परत गोंधळात बसायला लागलं, त्यामुळे टेंट नाही काढलं. आणि परत गरम पण होतंय टेंटमध्ये, टेंटमध्ये गरम होतं मग त्यामुळे काढला नाही आम्ही टेंट बिंट काय. म्हटलं ब्रिज खाली बसून झोपू. झोपलो थोडा वेळ तासभर. मोबाईलला पण स्टोरेज फुल झालं होतं, स्टोरेज फुल झालं म्हटलं आता काय शूट पण घेता येणार नाही, कारण आधीच्या व्हिडिओचा व्लॉग बनवायचा होता. लय वेळ झाला आम्ही इथंच आहे. व्हिडिओ मध्ये सांगतो रे,
हे का असं पुढं आलंय?
गर्दीमुळं ब्रिज खाली येऊन झोपले आम्ही मगासपासून, काय कळतच नाही काय करावं. लय ऊन आहे, हालत बेकार झाली.
ब्रिज दाखव,
इथं झोपलो होतो, भाऊ झोपलाय, इथं झोपलो होतो, इकडं ऊन यायला लागलं तरी झोपलो होतो.
ब्रिजच्या खाली झालं स्पेस, झालं स्पेस काय
काय माहिती स्पेस नव्हतं म्हणून व्हिडिओ नव्हते बनवले. म्हणलं बघा व्हिडिओ होते का, आता व्हिडिओ चालू होते, बनते बनवते. आता हरभरे खातो आम्ही बसून दोघं.
हे बघा, ही चंद्रभागा नदी आहे, तिथं पात्रही आहे.
यो आमचा मॉन्टी, आम्ही त्याला नवीन नाव पाडलेलं आहे काळा दगड. हा, ते एवढ्या लांबून दिसना बी झालाय जॉय लावून बी. हे आमचे आकाश सर. चंद्रभागेचं पात्र आहे. आंघोळी करून मस्त फ्रेश झालेलो आहे आम्ही आता. नंदी आहेत आपले इथं, बऱ्याच मूर्त्या अशा भग्न अवस्थेत पडलेल्या आहेत इथं. ह्याची काहीतरी खरंच सोय लावणं गरजेचं आहे. तिथं पण नंदी आहे, तिथं पिंड आहे 2-3 असं. तिथं पाण्यात पण मारुती आहे. याची काहीतरी व्यवस्थित सोय लावणं गरजेचं आहे.
झाले आमची आंघोळ करून फ्रेश झालोय आम्ही सगळे मस्तपैकी. सकाळपासून आत्ता फ्रेश झालोय, मस्त आंघोळ झाली. थांबलो इथं आम्ही नदीच्या काठावर. लाव की.
झालं लावलं का?
तर आम्ही आंघोळ करून आता काहीतरी खायची व्यवस्था करायची चालू आहे आमची. खाणार काहीतरी खायला, भूक लागली सगळ्यांना, कारण सगळ्यांना म्हणजे आम्ही तिघच आहे तसं.
आता आमची आंघोळ वगैरे झालेली आहे.
मस्त टाइमपास केलेला आहे आम्ही तिथं.
आता हा
मोठ्या तर उठतच नव्हतं, कपडे वाळत घातलेले तिथं.
दोन तास झापलं, ताराटूर झापला होता रे, गोरत होता फार, गोरत होता गोरत.
मला टावेल वाळते, टावेल टावेल वाळते, असं टावेल करत बसले.
आता आमचं झालेलं आहे. आता आम्ही थोडीशी पोट पूजा करायला चाललेलो आहे, कारण सकाळची त्या डोसा वगैरे काही खाल्ला होता त्याच्यावरतीच आहे आम्ही.
लय भूक लागली. फुटाने खाल्लं मागाशी फक्त.
कुठं रे? हा, बांधलेल्या हे हरभरे आणले होते, घरात आणले होते.
हरभरे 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 खाल्ले. आता बघू, आता आम्ही जातो फिरायला काहीतरी.
तुम्ही बघा, ही आपली चंद्रभागा नदी आहे. आता तुम्हाला दिसलं वाईल्ड मध्ये
तिथनं आलो आम्ही तिथनं फक्त सावलीसाठी. एक सावली फक्त, एका सावलीची किंमत आम्हालाच माहिती आहे.
एक सावली की किंमत तुम क्या जानो.
अननस खाताना आम्ही
घ्या, आपण घ्या, कापून देतो तुम्हाला. 100 रुपये द्या मोठे.
घ्यायचं का आपण? नको नको, हेच द्या, बघू पहिलं. मस्त अननस फेवरेट
किती देतोय?
शेवट 100 रुपये.
फेवरेट फेवरेट. ए का खावा अननस, या खायला अननस. हॉटेल सुनीला लय गर्दी. पुढं बघायला आता हे पुढे एक काहीतरी. चला माहीतच, चला इथंच जाऊ. काय मातोश्री. ओके. अननस वगैरे खाऊन आम्ही आलो हॉटेलला इथं आता जेवायला. जेवायला ना, नाश्ता करायला. मिसळ मागवली आम्ही आता, मस्त मस्त मस्तपैकी मिसळ खाणार आहे. चालेल ना मोठे मिसळ?
हा गोल्डन.
गोल्डन थंब. <laughs> आता मिसळ खातो आम्ही. मोबाईल पण चार्जिंगला लावायचं, इथं लावून टाकतो आता. बघू मग खाऊन झाल्यावर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे राम.
आता आम्ही नाश्ता करून लय टाइमपास केला तिथं, फोटो बिटो स्टोऱ्या बिऱ्या टाकत बसलेलो. आता निघलोय आम्ही, चहा प्यायचा आता आम्हाला. चहा प्यायची शोधत आहे आम्ही, चहा पिणार आहे. चहा पिऊन झालं की आम्ही डायरेक्ट जाणार आहे नदीच्या काठी परत खालच्या बाजूला, जिथं आम्ही पहिल्यांदा उतरलो होतो तिथं. आणि तिथं आम्ही उतरून मस्तपैकी व्हिडिओ वगैरे काढणार, फोटो काढणार आणि तिथं जरा बघणार. आता आम्ही दुपारी गेलो तर ऊन लय होतं, आम्ही वैतागलो पण होतो. आता सगळं फ्रेश वगैरे झालं, खाल्लं पिल्ले, पोट भरलेले आहे. फक्त चहा प्यायचा आणि तिथं निघायचं लगेच. आता आम्ही निघतो.
हे एक बॉल दे ना मला, एक बॉल खेळू दे की जरा.
आम्ही नदीच्या काठी आलेलो आहे. आता याला एक बॉल खेळायचा इथं.
एक बॉल खेळायला, एक बॉल, अरे एक बॉल क्रिकेट चालले तिथे.
काय आपलं चालू आहे, राहू दे क्रिकेट नंतर बघू आपण. पहिलं आपलं तिथं मेन
गर्दी विरळ झाली, सकाळी भरपूर गर्दी होती, ऊन पण, उन्हाळा तडाखा पण होता.
जास्तच ऊन होतं रे.
हा हा, काहीच होतं, आता शांत आहे.
आता एकदम नाही निवांत आहे, कारण ऊन नाही ना, उन्हाचा लय त्रास होत होता आम्हाला दुपारी.
वा.
इकडून तुम्ही बोटीने पलीकडे जाऊ शकता, अलीकडे येऊ शकता. 50 रुपये घेतात पर पर्सन. बोटीने तुम्हाला फिरवायचे, नाही तर मग पलीकडे सोडायचे. आम्ही विचारलेलं त्यांना, त्यामुळे आम्हाला माहिती आहे. आम्हाला जायचं होतं कारण मागाशी पलीकडं, पण आम्ही गेलोच नाही. जायचं जायचं म्हणलो. पण भाऊ इथं काय करतोय, फोटो काढतोय वाटतं.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. काय आलं?
काय नाही, रामकृष्ण हरी म्हणलं. चला फोटो व्हिडिओ काढू आता.
हे पुंडलिकाचं मंदिर आहे समोर. इकडं बोट वगैरे ते. इथं आलं की सारखं विचारतात तुम्हाला जायचंय का, आपण फक्त म्हणायचं नाही जायचं.
ते लय भारी होत.
<laughs>
म्हणजे मानसिकताच नाही वाली ठेवायची. ते येणार विचारणार, दादा चला एक राऊंड मारून मारायला जायचंय का? राऊंड का नाही नको,
नाही आम्हाला जायचंच नाही.
नाही आम्हाला जायचं. तर आता आम्ही निघालोय. आमचे मित्र अभि देठे हे आम्हाला घ्यायला येणार आहेत. आता काय त्यांनी आग्रह केलाय की घरी राहायला या, घरी राहायला या, म्हणून आम्ही आता चाललोय त्यांच्या घरी राहायला.
तो इथंच राहतो भाऊचा मित्र.
आजच्या दिवस आम्ही त्यांच्या घरी राहील, उद्या सकाळी दर्शनाला येईल. दर्शन करून थोडंसं फिरलो की आम्ही वारीमध्ये सामील.
वारीला डायरेक्ट कंटिन्यू करायला. आता गर्दी अजून वाढली आहे. आता आम्ही चाललोय छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तिथं भाऊचा मित्र अभि तो येणार आहे आम्हाला घ्यायला. मग आम्ही तिथनं त्याच्या घरी जाणार आहे. मग तिथनं बाकीचा प्लॅन आमचा जो ठरलाय तो सांगितलाच तुम्हाला. गर्दी जास्तच आहे. आता जाऊ आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात, मग तिथनं पुढं बघू.
लय गर्दी आहे. आता उद्या आम्हाला दर्शनाला जायचंय, पण आत्ताच एवढी गर्दी आहे की उद्याचं कसं होणार आहे काय माहित नाही. आणि त्यात फोन वगैरे काय न्यायचं नाही आतमध्ये, तिथं लिहिलेलं आहे वॉर्निंग, त्यामुळे आम्ही फोन वगैरे बाहेरच ठेवणार आहे सगळे. त्यानुसार बघू पुढचं पुढं काय होतं. आता जातच एवढी गर्दी दिसते, त्यामुळे प्रमाणाच्या बाहेर कळतच नाही काय करावं. हा, तुला काय वाटतं? तर बघू, पहिलं आम्ही तिथं जातो भाऊच्या मित्राच्या इथं, तिथं ठरवतो काय करायचंय. लवकर आज करायला, आजच लाईन लागणार लागणार का उद्या लागायचंय.
हा,
आलोय महात्मा
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक.
चौक इथे आलोय. तर तो मित्र आमचा येतोय, आलेला आहे तो.
आम्ही आलेले आहेत असे आमचे.
आता तो आम्हाला पिकअप करणार आहे. आता आम्ही इथनं जातो पुढे. हे आहे
अभि इथं मागं मन.
आता आम्ही जातो पुढे इथं. आता
येतंय का?
पोचलो ना, बरंच आतमध्ये आलो ना.
टाकळी गाव, टाकळी, तालुका पंढरपूर.
टाकळी, टाकळे गावात, पंढरपूर टाकळे गाव. ओके. म्हणते कसं पाणी पिते का?
एका टायमिंगचं का दोन? एका टायमिंगचं का दोन टायमिंगचं?
आम्ही पोचलोय. खेळत बसले आहे स्वीटी सोबत.
सुट्टी सुट्टी जरा लाडात आली.
स्वीटीला खेळत बसली. स्वीटी स्वीटी स्वीटी, अरे केस काय हे केलं
तोंड का असं झालंय तुझं?
केस कट केलीत रे.
त्यामुळं.
केस कट केली पूर्ण पॅक होती.
स्वीटी स्वीटी स्वीटी.
भाऊ, पाणी आणू का?
नाही ना बस.
नाही बस. खूपच.
फ्रेश होता का? फ्रेश होऊन बस.
आमचं जेवण वगैरे झालं इथं सगळं, तिघांचं पण पोट भरून जेवण झालं. परत आता आम्ही झोपायच्या तयारीत आहे. आम्हाला काय व्हिडिओ काढता नाही आले इथं, सगळं घरामध्ये होतं त्यांच्यामुळं. तर आम्ही आता झोपणार आहे. उद्याचं प्लॅनिंग काय आहे, उद्या दर्शन करायचं, लवकर उठून आम्हाला 2-3 वाजता उठून आम्ही दर्शनाला जाणार आहे. मग तिथनं पुढचं काय असेल ते बघायचं आहे. अजून काय म्हणता आणि
काय नाही, उद्या भेटू सकाळी, पांडुरंगाचं दर्शन करू, भेटू सकाळी.
दर्शन करून बाकीचं वारीला तसंच जायचं ठरलं आहे उद्याच, की पहिले दर्शन करायचं मेन. दर्शन झालं की मग डायरेक्ट वारीला जाता येईल आणि मग तिथनं आपल्याला कंटिन्यू वारीसोबत येता येईल, असं चाललं आहे.
परत पंढरपूर.
हां, आता बघू कसं काय प्लॅन होतं आहे. तर भेटू आपण उद्या. आता लवकर पण उठायचं, 11, 11:30 वाजलेत आत्ता. आम्ही पण झोपतो आता. उद्या आपण लवकर उठून दर्शनाला जाऊ माऊलींच्या. भेटू उद्या. Good night.